जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रायगडात काँग्रेस ऍक्टिव्ह मोडवर. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका काही दिवसात जाहीर होतील, त्यामुळे सर्वच राजकीय पक्षाची मोर्चा बांधणी सुरू आहे. रायगडातील काँग्रेस पक्षही ऍक्टिव्ह झाला आहे. tala, mangaon आणि mahad या तीन तालुक्यांच्या शहरामध्ये काँग्रेस पक्षाचा जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन काँग्रेसचे महाराष्ट्र सरचिटणीस मिलिंद पाटगावकर यांच्या हस्ते करण्यात आले. आगामी निवडणुकीमध्ये काही ठिकाणी स्वबळावर तर काही ठिकाणी आघाडीमध्ये निवडणुका लढवणार असल्याचं मत महाराष्ट्र सरचिटणीस मिलिंद पाटगावकर यांनी व्यक्त केले.
दसऱ्यानंतर तीन तारखेपासूनच raigad जिल्हा काँग्रेसने दौऱ्याला सुरुवात केलेली आहे. सुरुवातीला कर्जत, खालापूर, त्याच्यानंतर उरण मतदारसंघ आणि आज आम्ही ह्या श्रीवर्धन, mahad आणि आता ह्या आम्ही तळ्यागावचं उद्घाटन करून mangaonच्या कार्यालयाचं उद्घाटनासाठी आलो आहे. काँग्रेसची रणनीती अशी आहे की अंतुले साहेबांच्या काळामध्ये काँग्रेसचं जे वर्चस्व या विभागामध्ये होतं ते पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी कार्यकर्त्यांना जागृत करणं. काँग्रेसचा जनाधार ह्या विभागामध्ये आहे, पण त्या जनाधारासाठी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जाऊन मतदारांना, जनतेला भेटून त्यांना आश्वासित करण्याची गरज आहे आणि ते काम आम्ही ह्या जिल्ह्यामध्ये निश्चितपणे करणार आहोत. आणि आगामी निवडणुकीमध्ये प्रत्येक तालुक्याची रणनीती आमची वेगळी असणार आहे. जिथे शक्य आहे तिथे स्वबळावर आणि शक्य नसेल तिथे आघाडी करून, पण जास्तीत जास्त संख्येने आपले लोक कसे निवडून येतील आणि सत्तेमध्ये जातील अशी रणनीती काँग्रेस अवलंबेल.